कल्याण पूर्वेतील कोळशेवाडी परिसरात महिलेची चेन हिसकावून पसार झालेल्या चोरट्याला कोळशेवाडी पोलिसांनी अवघ्या दोन तासात बेड्या ठोकल्या आहेत. रोहित वझे असं या चोरट्याचं नाव असून रोहित चोरी करण्यासाठी कारमधून यायचा, कार लांब उभी करायचा आणि चोरी केल्यानंतर गाडीत बसून पसार व्हायचा. रोहितनं याआधी किती चोऱ्या केल्या आहेत याचा तपास आता पोलीस करतायत.
हं.
सर, अ, काय सांगाल, दोन तासामध्ये एका चोराला आपण पकडलेलं आहे, कशी हा स्नॅच चेन स्नॅचिंग करायचा काय?
अ, कोळशेवाडीच्या पोलीस स्टेशनची चांगली कामगिरी आहे. अ, काल रात्री रात्री साधारणपणे साडेबारा एकच्या दरम्यान एक फ- फळ विक्रेती अ, महिला आहे. त्या महिलेचे तीन तोळ्याचे तीन तोळे आणि पाच ग्रॅमचे मंगळसूत्र एक जणांनी चेन स्नॅचिंग करून प- पळून गेला होता. त्यानंतर आपले सिनियर पी I Kolshewadi असतील अशोक कदम आणि त्यांच्या सर्व टीमने, पी I न्यायालय असतील, त्यांचे ए पी I Bhalerao असतील आणि सर्व डी बी स्टाफने पुढील दोन तासामध्ये सी सी टी व्हीचा वापर करून दोन तासामध्ये त्या आरोपीला आपण त्यामध्ये अटक केली गेली. आणि विशेष आहे की रात्री एक वाजता गुन्हा घडलेला होता आणि रात तीन वाजेपर्यंत तिथे जो कोण चेन स्नॅचर आहे तो आपल्या ताब्यामध्ये होता. असं करून आपण त्याकडून तो अटकसुद्धा केलेला आहे. त्याचं यापूर्वीचं रेकॉर्डसुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे अ, ती काही मालमत्ता गेलेली होती तीन तोळ्याची, ती पूर्णपणे रिकवर केलेली आहे. अशा प्रकारचं एक चांगली कामगिरी या कोळशेवाडी पोलीस स्टेशनमधून झालेली आहे.
सर, हा चोर कशा प्रकारे कोणाला टार्गेट करायचं काय?
अ, साधारणपणे आतापर्यंत त्याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत आणि तो एका कारमध्ये अ, त्या ठिकाणी फळ विक्रेत्याच्या बाईकडे आलेला होता आणि त्या ठिकाणी काही बहाण्याने, फळांच्या विक्री घेण्याच्या बहाण्याने त्या ठिकाणी तो आतमध्ये गेला आणि त्यांनी चेन स्नॅचिंग केलेली आहे. अशा प्रकारे त्याची मोडस आत्तापर्यंत लक्षात आलेली आहे. इतरही ज्यावरती दाखल गुन्हे आहेत त्या संदर्भातली माहिती घेऊन त्याच्यावरती पण प्रतिबंधक अ, जे काही कारवाई आहे ते करण्याचं नियोजन केलेलं आहे.
ते तडीपार.